दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष. महाराष्ट्रातील I T I संस्थांमध्ये अल्पसंख्याक आणि अनुसूचित जाती अशा दोन्ही सवलतींचा लाभ घेणारी आणि आदिवासी समाजातून धर्मांतरण करून अल्पसंख्याक आणि आदिवासी अशा दोन्ही सवलतींचा लाभ घेणारे विद्यार्थी असल्याचे निदर्शनास आले होते. त्या अनुषंगाने कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी सखोल चौकशी करण्याचे निर्देश नागपूर येथील हिवाळी अधिवेशनात दिले होते. औद्योगिक प्रशिक्षण संस्थांमध्ये दोन हजार तेवीस सालातील प्रवेश प्रक्रियेमध्ये आदिवासी प्रशिक्षणार्थींनी घेतलेल्या सवलतींच्या लाभामध्ये झालेल्या अनियमिततेचा अभ्यास करण्यासाठी या समितीचे गठन करण्यात आले होते. दिनांक दोन मार्च रोजी या समितीचा अहवाल कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांनी विधानसभा आणि विधान परिषद या दोन्ही सभागृहांमध्ये मांडलाय.
अध्यक्ष महोदय, आपण नागपूर अधिवेशनमध्ये औद्योगिक प्रशिक्षण संस्थाचे प्रक्रियेमध्ये आदिवासी प्रशिक्षण घेतलेल्या सवलतीच्या लाभ लाभाची झालेल्या अनियमितताबाबत एक समितीचे गठीत केला होता. ते समितीने आपली अंतरिम रिपोर्ट आता आज इथे विधानसभामध्ये मी मांडतो. त्यामध्ये दोनशे सत्तावन्न असे केसेस आपल्या उघडण्यात आलेले आहेत. त्यामध्ये अतून आपण डिटेलमध्ये जायची गरज आहे. मी आपल्या अनुमतीने हा समितीचा रिपोर्ट सदनाच्या पटलावर ठेवतो. मागचे नागपूर सेशनमध्ये आपण औद्योगिक प्रशिक्षण संस्थामध्ये आदिवासी विद्यार्थ्यांनी घेतलेल्या सवलतीच्या लाभात गेल अनियमितताबाबत एक अभ्यास समिती गठीत केली होती. त्यांच्या अंतरिम अहवाल आलेला आहे आणि त्यामध्ये फार दोनशे सत्तावन्न केसेस आढळले आहेत. त्यांच्या आदिवासीच्या नावावर गैर आदिवासीने प्रवेश घेतला. ते पटल आपल्या अनुमतीने मी सदनचे पटलावर ठेवतो. धन्यवाद.
हा अहवाल बनवताना गठीत केलेल्या समितीने अनुसूचित जमाती प्रवर्गातून प्रवेश घेतलेल्या तेरा हजार आठशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांची माहिती तपासली आणि यावेळी काही महत्त्वपूर्ण बाबी देखील समोर आल्या. या तेरा हजार आठशे अठ्ठावन्न विद्यार्थ्यांपैकी दोनशे सत्तावन्न विद्यार्थ्यांनी हिंदू धर्माव्यतिरिक्त इतर धर्म नोंदवलेले आहेत. ही बाब गंभीर असून त्यासाठी उपाययोजना करण्यात येणार आहे. Bureau report, Daksh news, Mumbai.